सेमीफायनलमध्ये भारत फिक्स, पाकिस्तान कसे पोहोचणार सेमीफायनलमध्ये? आपण या व्हिडिओमध्ये पॉईंट टेबलचे संपूर्ण गणित पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफी ही स्पर्धा जोरदार सुरू आहे. भारताने पहिला सामना त्यांचा बांगलादेश विरुद्ध जिंकलेला आहे. न्यूझीलंडनेही त्यांचा पहिला सामना पाकिस्तान विरुद्ध जिंकलेला आहे. पाकिस्तान यावर्षी चॅम्पियन ट्रॉफी होस्ट करत आहे. चॅम्पियन ट्रॉफी पाकिस्तानमध्ये खेळवली जात आहे, परंतु भारताचे सामने दुबईच्या मैदानावरती खेळवले जाणार आहेत. तर भारत चॅम्पियन ट्रॉफीमध्ये फिक्स सेमीफायनलमध्ये कसे पोहोचले आहे? तर भारताने पहिला सामना बांगलादेश विरुद्ध त्यांचा जिंकला आहे. अजून त्यांचे दोन सामने शिल्लक आहेत, एक पाकिस्तान विरुद्ध आणि एक न्यूझीलंड विरुद्ध. या दोन्ही सामन्यापैकी एक जरी सामना भारताने जिंकला तर ते भारत सेमीफायनलमध्ये पोहोचेल. परंतु पाकिस्तान सेमीफायनलमध्ये कसे पोहोचेल हे आपण पाहूया. तर मित्रांनो, पाकिस्तानचा पहिला सामना हा न्यूझीलंड विरुद्ध झाला होता. न्यूझीलंड विरुद्ध पाकिस्तानला 60 धावांचा पराभवाचा सामना करावा लागला. तर पाकिस्तानचे आता दोन सामने शिल्लक आहेत, एक बांगलादेश विरुद्ध आणि एक इंडिया विरुद्ध. भारत विरुद्ध पाकिस्तान ही मॅच 23 तारखेला असणार आहे. जर या सामन्यामध्ये भारताने विजय मिळवला आणि पाकिस्तानचा या सामन्यामध्ये पराभव झाला तर पाकिस्तानची टीम या चॅम्पियन ट्रॉफीमधून डायरेक्ट बाहेर होईल. आणि पाकिस्तानने जर विजय मिळवला तर पाकिस्तानला आणखी एक सामना जो बांगलादेश विरुद्ध होणार आहे, त्या सामन्यामध्ये देखील विजय मिळवावा लागेल आणि भारताविरुद्धही त्यांना जिंकावे लागेल. तर या चॅम्पियन ट्रॉफीमधील सर्व सामने हे करो किंवा मरो, कोणत्याही संघासाठी हे सर्व सामने जिंकावेच लागणार आहेत. हे सर्व सामने नॉकआउट पद्धतीने असल्यासारखेच आहेत. या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये एक पराभव आणि टीम बाहेरचा रस्ता असे या चॅम्पियन ट्रॉफीचे गणित असणार आहे. तर मित्रांनो, पाकिस्तानला त्यांचे पुढील दोन सामने जिंकणे गरजेचे असणार आहे आणि मोठ्या फरकाने ते जिंकणे गरजेचे असणार आहे. तर न्यूझीलंडने त्यांचा 60 धावांनी पराभव केलेला आहे आणि न्यूझीलंडचे नेट रन रेट हे चांगल्या स्थितीमध्ये आहे. तर पाकिस्तानला पुढील दोन्ही सामने जिंकावे लागतील तरच पाकिस्तानची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचेल आणि भारताला दोन्ही सामन्यापैकी फक्त एक सामना भारताला जिंकायचा आहे. भारताने दोन सामन्यापैकी एक सामना जिंकला तर भारत सेमीफायनलमध्ये पोहोचेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? भारत, पाकिस्तान, न्यूझीलंड आणि बांगलादेश या गटामधून कोणते दोन संघ सेमीफायनलमध्ये पोहोचतील? आपणास काय वाटतं, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.